हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना सर्वात अगोदर गुड मॉर्निंग. सकाळी सकाळीचा टाईम आहे. आज खूप फ्रेश वाटते कारण आज पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे आपला. त्यामुळे सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझंसुद्धा आज काम खूप लवकर आवरले कारण आज सगळेच लवकर उठले होते त्यामुळे. तर आत्ता मी बनवत आहे नाश्ता, म्हणजे पोहे झालेले आहेत, आता फक्त भजी बनवते कारण आज विशेष असा दिवस, तर नाश्त्यामध्ये सुद्धा काही स्पेशल असायला पाहिजे. त्यामुळे पोहे आणि भजी असा आजचं काहीच कॉम्बिनेशन असणार आहे आणि गरम गरम चहा. तर मायरा आत्ता आलेली आहे स्कूलमधनं, चला आपण तिच्याशी थोडंसं बोलूया. हां, मायराला आज काय भेटलं? जिलेबी. इकडे ये. कुठे आहे तुझा झेंडा? घेतला होता ना तू, कुठे आहे? मायरा सुद्धा लवकर आली आज घरी. मायरा, पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा दे, स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असं बोल, तसं नाही पकडायचं.
हार्दिक
स्वातंत्र्य दिनाच्या
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक
शुभेच्छा. इकडे इकडे, लगेच पळायचं नाही बाई, लगेच पळायचं असतं का? बघ आज मम्माने काय बनवलं, पोहे भजी.
काय बनवलंय? भजी.
पप्पांना म्हणावं घ्या आवरून पटकन. मायराची शाळा लवकर सुटली, एक दीड तासच फक्त गेली होती ती. ती म्हटली की जास्त काही कार्यक्रम नव्हते त्यामुळे लवकर सोडलं आम्हाला. तर मायरा शाळेतनं आल्यानंतर मी सगळ्यांच्या पाठीमागे लागले होते की आवरून घ्या पटकन, गरम आहे तोपर्यंत खाऊन घ्या, कारण मला तर आवडतं सर्वांना वेगवेगळे पदार्थ करून द्यायला आणि खाऊ घालायला सुद्धा. पण या मायराच्या पप्पांचं असं नसतं, त्यांना वाटतं की दररोजचं जेवण असायला पाहिजे. ते म्हणतात आम्हाला सवय नाही, आमची आई असं काही वेगळं वेगळं बनवून आम्हाला कधी खाऊ घालत नव्हती, त्यामुळे आम्हाला दररोजचं जेवण महत्त्वाचं वाटायचं आणि सवय पण आम्हाला तशीच झाली. तर मी बनवते कारण मला आवडतं असं सगळं बनवून खाऊ घालायला सर्वांना, म्हणून खूप वाईट वाटतं मी एवढं वेळात वेळ काढून सर्वांसाठी सर्व बनवत असते आणि आपल्या बनवलेल्या ह्याच्याला काही किंमत नसते किंवा काही महत्त्व दिलं जात नाही, त्यामुळे खूप वाईट वाटतं. आमच्या माहेरी असं होत नसायचं, दररोज वेगळा पदार्थ बनवा बनायचा आमच्या घरामध्ये आणि सगळेजण आवडीनं खायचे. आमची आजीसुद्धा म्हणायची की आज हे बनव ते बनव, असं होतं आमच्या घरातलं वातावरण. तर असो, इथे मी लवकर उठल्यामुळे आज सर्व कामं लवकर झाली होती माझी. देवपूजा वगैरे करून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं मनाला, त्यामुळे लवकर उठण्याचा नक्की प्रयत्न करत जावा सर्वांनी. तर सर्वांना नाश्ता दिल्यानंतर इथे मी सुद्धा माझ्यासाठी नाश्ता घेतला.
कारण थोडंसं मन दुःखी झालं होतं माझं, कारण एवढं सगळं मी सकाळी सकाळी केलं होतं पण त्याची किंमत कोणालाच नाही असं वाटत होतं. तर आमचा नाश्ता चालू होता आणि मानसची इथे मस्तीसुद्धा चालू होती. तो माझा मोबाईल घेऊन त्याच्यामध्ये त्याचं शूट घेत होता, हसायचा वगैरे त्याच्यामध्ये बघून. आणि नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही गेलो टेरेसवरती, कारण मायराचे काही फोटो काढायचे होते, कारण तिच्या स्कूलमध्ये हर घर तिरंगा अशी थीम ठेवली होती, त्यामुळे थोडेसे फोटो मला काढायचे होते. आणि त्याचबरोबर आम्ही मानसचे सुद्धा थोडेफार व्हिडिओज काढले, ते अजून कुणी पाहिले नसतील तर आपल्या इंस्टाग्राम I डीला पण आहेत आणि यूट्यूबला सुद्धा मी शॉर्टमध्ये अपलोड केलेले आहेत, तर ते एकदा जाऊन प्लीज चेक करा. खूप मस्त शूट झालेलं आहे, कारण मी एकटीच असते त्यामुळे जेवढं होईल तेवढं प्रयत्न नक्की करत असते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.